नमस्कार मंडळी, आज आमची साताऱ्यातली सकाळ इडली आणि सांबार खाऊन झाली. दादान आमका सांगल्यान की तो सकाळी 8 वाजता आमका नेऊक येतलो, म्हणून आम्ही सकाळी 6 वाजल्यापासून तयारी करून बसतलो. पण दादा काय 9 वाजले तरी येऊक नाही, म्हणून आम्ही जरासो फेरफटको बाहेर मारून इलो. दादान 8 वाजता सांगून डायरेक्ट 11 वाजताच आमका गाडी आणि ड्रायव्हर पाठवल्यान. गाडीत बसलो आणि ज्या प्रोग्रामसाठी आम्ही सातारा गेलेलो त्या प्रोग्रामसाठी वाईत जाऊक निघालो. साधारण पाऊण तासान आम्ही आमच्या लोकेशनवर येऊन पोचलो. आम्ही इलेलो आमच्या पाहुण्यामधीलच न्यायाधीशांच्या रिटायरमेंट सेरेमनीसाठी. हो प्रोग्राम आमच्या पाहुण्यांमध्येच असल्यामुळे थंयसर माझो भाचो अमोल सुद्धा होतो. आम्ही तिथे पोचलो तेव्हा ग्रंथतुला चालू होती. माननीय न्यायाधीश साहेबांच्या वजना एवढी पुस्तकं अनेक शाळांमध्ये देण्यात आली. आपल्या कुडाळमधील शाळांचा सुद्धा यात समावेश आहे. कार्यक्रमाक उशीर झाल्यामुळे आमका खूप भूक लागलेली होती, म्हणून आम्ही जाऊन थोडे चिप्स खाल्ले. रूममध्ये टीव्ही बघत थोडा वेळ टाइमपास केलो. भूक लागल्यामुळे पाहुण्यांसाठी आणलेलो मिल्क केक सुद्धा आम्हीच खाल्लो. फायनली 4 वाजता जेवणाच्या लाईनीत उभी राहिलो. जेवण मात्र एक नंबर होता. जेवण झाल्यावर मस्तपैकी सगळ्यांनी मँगो आईस्क्रीम घेतला, रिटर्न गिफ्ट घेतला आणि घरी येऊक निघालो. घरी येऊन चिकन बिर्याणी खाल्लं आणि मग गुड्डी बसला त्याचा मोबाईल घेऊन. आजचो व्लॉग आवडलो तर फॉलो करूक विसरा नको. धन्यवाद.